Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. इथे आम्ही दोघेही मायलेकी भरपूर फ्रेश आहोत, कारण पिया एवढी आनंदी आहे ना की काय सांगू मी तुम्हाला. कारण बघा, आम्हाला आता furniture मागवायचं आहे, बेडरूम पूर्ण रिकामा झाला आहे आणि आम्ही ऑनलाईनच मागवणार आहोत. पण ना आम्ही म्हणजे वेकफिटमध्ये बघतोय, कारण आम्ही जे चेस्ट ऑफ ड्रॉवर मागवलं होतं ना, तर ते खूप छान निघालं आहे, क्वालिटी वगैरे खूप छान आहे आणि ऑनलाईन त्याचे बेड पण आहेत, जसे आम्हाला हवेत तसे बेड आहेत. पण म्हटलं एकदा, कारण इथे वाघोलीमध्ये ते वेकफिटचं स्टोअर पण आहे, मग पियाच्या पप्पांचं असं म्हणणं होतं की आपण एकदा जाऊयात आणि फक्त तिथे स्टोअरला व्हिजिट करून येऊया. जर सेम बेड असेल, म्हणजे आपण जो ऑनलाईन निवडून ठेवला आहे तो, आणि जेवढी आपल्याला ऑफरमध्ये प्राईज मिळते ना तेवढीच तिथे पण प्राईज असेल तर आपण लगेच बुक करून घेऊ शकतो आणि किंवा मग आपण बघून येऊ शकतो की साईज वगैरे कशी आहे असं म्हणून. इथे पियाचं जे आहे वॉच दाखवणं चाललं आहे. I think तिने तुम्हाला याच्या आधी पण दाखवली, पण मुलांचं काहीतरी आवडीचं असलं ना की त्यांना परत परत दाखवावं असं वाटतं. तर आम्ही सायंकाळी निघणार होतो आणि चहा काही घरून घेतली नव्हती. मेन रिझन म्हणजे दूध अवेलेबल नव्हतं आणि विदाऊट चहा माझं काही जमत नाही आणि बाहेर चान्स असला तर मग मी मारूनच घेते. पिया पण ना 1-2 घूट घेते बाहेरची, पण इथली लास्ट टाईम तिने एकच घूट घेतली होती, तिला खूप आवडली होती म्हणून तिने ह्यावेळेस जरा जास्तीची चहा घेतली आहे. मी काही शेअर करत नाही माझ्या कपमधून, तिचे पप्पाच तिच्यासोबत जे आहे ते कपामधून शेअर करतात. ते झाल्यानंतर मला जरा चष्म्याचा नंबर चेक करून घ्यायचा होता, म्हणजे नंबर वगैरे वाढला नसेल माझा, पण ना स्क्रॅचेस खूप आले होते त्याच्यावर, म्हणून म्हटलं जी फ्रेम म्हणा किंवा काच आपण चेंज करून घेऊ, त्यासाठी आम्ही आधी तिथे गेलो. आणि हे अननेसेसरीचं एक काम आहे बघा. आधी तुम्हाला जो हा पियाच्या हातातला जो छोटा हाती दिसला ना, तो इथे 45 रुपयाचा एक होता. मिस्टर DIYला आलेलो आहोत आम्ही आणि मी ते ऑनलाईन व्हिडिओसाठी आता मागवले बघा, तर 150 की 200 रुपयामध्ये 5-6 असे तिथे मिळत होते. म्हणजे मीशो जे आहे ते स्वस्त आहे, कितीही काही कुठे कंपेअर केलं ना, मीशोसारखं स्वस्त कुठेच आपल्याला मिळत नाही. मी ते जे आहे इन्स्टावर तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आम्हाला घ्यायचं होतं महत्त्वाचे म्हणजे फक्त एक डायरी घ्यायची होती. जे काही स्कूलमध्ये हार्ड वर्ड्स असतात, म्हणजे शब्द जे आपल्याला जमत नाही ना, तर ते लिहिण्यासाठी पियाला डायरी पाहिजे होती आणि ते तिला मिस्टर DIYमधूनच हवी होती. रस्त्यातच होतं म्हणून ते सगळं झालं, नाही तर घरीच बनवायचा आमचा प्लॅन चालला होता. ती डायरी घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही इथे जे आहे ते स्टोअरला आलेलो आहोत. इथे आता आमचं 2 जणांचं जे म्हणजे पियाचं पप्पाचं आणि माझं असं मत चाललंय, त्यांचं असं म्हणणं आहे की आपण क्वीन साईजचा बेड घेऊया, माझं असं म्हणणं आहे की आपण सिंगल बेड घेऊया. पियाचा रूम डेकोर करतोय तर आपण त्या पद्धतीनेच घेऊया, असं जे आहे ते दोघांची आमची बोलणं बोलणी चालली होती. आणि म्हणूनच आम्ही स्टोअरला बघायला आलो की प्रत्यक्ष डोळ्यांनी बघून घेऊया. इथे म्हणजे furniture वगैरे खूप छान आहे बघा आणि आता ऑफर पण चालली आहे त्यांची.
आणि ऑनलाईन आम्हाला मागवायला असं होईल, आम्ही जर आता मागवलं ना तर ते दिवाळीच्या पिरियडमध्येच आम्हाला जे आहे ते रिसीव्ह होईल. त्यामुळे मग आम्ही विचार करतो आता मागवायचं की काय. पण इथे ना बऱ्यापैकी त्यांचं अवेलेबल नाही आहे जास्त आणि आम्ही व्हाईट कलरमध्येच प्रेफर करतो आहे. आणि इथे सगळे वुडन कलर असे सगळे कलर होते. पियाचा स्टडी टेबल वगैरे आम्ही बघितला, तो पण व्हाईट आणि तो असं थोडा पॅरेट कलर असतो ना त्यामध्ये कॉम्बिनेशन होतं आणि तसं काही त्या रूममध्ये करायचं नाही. पण तो स्टडी टेबल खूप छान आहे, स्टोरेज पण आहे त्याला. बघा पिया बसली होती तेव्हा तुम्ही पाहिला असेल. आणि हे वॉर्डरोब पण आम्ही इथून बघून घेत होतो, म्हणजे हाईट वगैरे किंवा किती मोठे आहेत, क्वालिटी वगैरे सगळं बघून घ्यायचं आणि मग नंतर हवं तसं जे आहे ते नंतर घेऊ शकतो आपण. आणि हे बघा, हे जे असं कपाट आहे ना, अशातलंच थोडं मिळतं जुळतं मी कपाट मागवलेलं आहे, पण त्याचे ते अजूनही आम्हाला रिसीव्ह झालं नाही. माझं तर मन करत होतं की हे ते ऑनलाईन मागवलेलं कॅन्सल करावं आणि याला बुक करून घ्यावं. थोडं छोट्या साईजचं होईल हे, पण ॲटलिस्ट आताच्या आता घरी तरी चाललं जाईल. पण त्यांचंही तेच म्हणणं होतं की लगेच डिलिव्हरी होत नाही, 8-10 दिवस तरी लागूनच जातात. पण छान छान गोष्टी आहेत तिथे सगळ्या.
पिया रडते ॲक्च्युली, पियाला लागलं आहे माझ्यामुळे. आम्ही वॉर्डरोब बघत होतो आणि वॉर्डरोबचा दरवाजा म्हणजे ती अशी जात होती खालून आणि वॉर्डरोबचा दरवाजा असा ओपन केला आणि तिचा पाय होता तिथे, ते तिला खरचटलं आहे. कसं दिसेल ते, कुणाला दिसेल, का दाखवतेस पण तू? खूप भरपूर रडून झालं आहे आमचं, है ना? रडून झालं, दुखतंय दुखतंय चाललंय नुसतं दुखतंय. पण तुझ्यासाठीच बघायला आलोय, मग थोडं कॉम्प्रोमाइज करून घ्यायचं.
नाही. नाही करायचं.
मग तुला आवडीची डायरी घेऊन दिली मी.
The next day.
कालच्या दिवशी furnitureची शॉपिंग तर काही झाली नाही, पण मी ठरवून गेली होती. म्हटलं येताना मला मोठ्या साईजची कुंडी घ्यायची आहे म्हणजे घ्यायची आहे, कारण जर ह्यावेळी आम्ही दिवाळीला गेलो आणि जरी मी ह्या जास्वंदाची कुंडी चेंज केली नाही ना, हे जास्वंद जाणार म्हणजे जाणार हे मला माहिती होतं, कारण त्याला भरपूर पाणी लागतंय. आता ज्या पद्धतीने ऊन पडतंय ना, मी सकाळी एक वेळा पाणी देते, मी सायंकाळी एक वेळा पाणी देते, तरीही नेक्स्ट डे सकाळी त्यामधलं पाणी सुकलेलं असतं, कारण त्याच्या भरपूर रूट्स जे आहेत ना ते डेव्हलप झाले आणि ते झाड पण खूप मोठं झालं आहे. म्हणून मी काल येताना ही मोठी कुंडी घेऊन आली होती एका नर्सरीमधून आणि रात्री शिफ्ट पण करून घेतलं होतं. बरेच हाल झाले माझे शिफ्ट करताना, कारण त्या मुळा ज्या होत्या ना त्या खूप अशा जाड झाल्या होत्या आणि निघायचं नावच घेत नव्हतं. पियाच्या पप्पांची मदत घेऊन त्यामधून कसं तरी मी काढून जे आहे ते ह्या कुंडीमध्ये शिफ्ट केलेलं आहे. आणि आता असं वाटते की चला आपण निवांतपणे जे आहे ते गावी फिरून येऊ शकतो. हे झाड माझं जाणार नाही, कारण त्याला एवढ्या कड्या आहेत ना, फ्युचरमध्ये त्याला भरपूर फुलं येतील. आणि बाकीचा गार्डनचा व्ह्यू तर तुम्हाला माहीतच आहे, सगळे फुलं खूप छान जे आहेत ना ते उमललेली आहेत, पण सदाफुली मात्र इतकी बहरते ना, त्याची टिप जी आहे ना मी तुम्हाला सांगते कधीतरी. खूप सोपी अशी ट्रिक आहे आणि मलाच वाटते की त्याचाच फायदा जो आहे तो त्याला होतो आणि त्याला भरपूर फ्लावरिंग होते. सकाळी सकाळी मस्त गार्डनचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवला आणि घरातली छोटी मोठी कामं करायला जे आहे मी इथे आली आहे. म्हटलं जी काही छोटी मोठी कामं आहेत ना ती करूयात आणि घराच्या साफसफाईला सुरुवात करूया. बघा फक्त बेड आवरून ठेवला की बेडरूम किती छान दिसायला लागतो.
मी गेल्या व्हिडिओमध्ये पण तुमच्यासोबत शेअर केलं होतं की ह्या वर्षी ना दिवाळीची मला क्लिनिंग अजिबात करायची नाही आहे, मला डिक्लटरिंग करायची आहे. मला असा जो काही सामान आहे ना तो मला काढून ठेवायचा आहे जो खरंच मी गेल्या एका वर्षामध्ये यूज केलेला नाही आहे. आणि मला खरंच वाटते की येणाऱ्या पुढच्या 3 ते 6 महिन्यांमध्ये मी त्याला अजिबात यूज करणार नाही आहे, तर ती गोष्ट मला ठेवायचीच नाही आहे. म्हणजे काय होतं आहे माहिती आहे का, आपण इकडे शहरात राहत असलो ना तर रूम खूप छोटे असतात, जरी आपण furniture केलं त्यामध्येही स्टोरेज खूप छोटं असतं. आणि त्याआधी मी तुम्हाला ज्या 2 पॅन्ट दाखवत होती ना, त्या मी पियासाठी झुडिओमधून घेऊन आलेली होती. खूप छान आहेत आणि ती खूप छान दिसते त्याच्यामध्ये. येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल मी तुमच्यासोबत कसे काय आहेत म्हणून. तर चला, डिक्लटरिंगबद्दल मी बोलत होती. तर मला जागा ॲक्च्युली जी आहे ना ती खूप कमी पडते, त्यामुळे मी आता ह्या वर्षी ठरवलं आहे की जास्तीत जो खरंच आपण सामान यूज करत नाही ना तो काढून टाकूया. गेल्या 2-3 व्हिडिओमध्ये पण मी थोडं थोडं याबद्दल तुमच्यासोबत शेअर केलंच होतं की कितीतरी मुलांच्या पॅन्ट्स असतात छोट्या, म्हणजे आता अक्षरशः त्यांना होत नाही. म्हणजे माझ्या बाबतीत तरी असं होतं की पियाला ती पॅन्ट होत पण नाही, तरी पण मी तिला जपून ठेवते की नाही राहू दे, कधीतरी उन्हाळ्यामध्ये कामात येईल, शॉर्ट असेल तर. नाहीतर आपण असं म्हणतो की जाऊ दे, हिवाळ्यामध्ये मोठी पॅन्ट असेल, जाड असेल, कापड चांगलं असेल, फाटली नसेल तर आपण तिला ठेवून ठेवतो की मुलांना कामात येईल. किंवा आपल्याही वस्तूंसोबत आपण तसंच करत असतो. किचनचे काही भांडे असतील जे आपण अजिबात यूज करत नाही, त्याच्या अल्टरनेटिव्ह आपल्याकडे दुसरे भांडेसुद्धा चांगले असतात, पण तरी आपण ते काढून टाकत नाही. आणि घरामध्ये एवढा पसारा असतो आणि जेव्हा आपण क्लिनिंग करायला घेतो ना तेव्हा ते सगळं जे आहे A to Z आपल्याला आवरून घ्यावं लागतं. जर आपल्याकडे अननेसेसरी सामानच नसला तर मला असं वाटतं की जेव्हा पण आपण क्लिनिंग करतो ना तो एक्स्ट्राचं सामान आपल्याला क्लीन करावं लागत नाही किंवा तो रचण्याचं जे आहे ते आपल्याला टेन्शन राहत नाही, तेवढा वेळ आणि मेहनत हे सगळं आपलं वाचतं. तर अशा पद्धतीची ह्या वर्षीची माझी दिवाळीची क्लिनिंग असणार आहे.
पिया मस्त आता स्कूलमधून आली आहे आणि आल्या आल्या ना तिने माझं एक टेन्शन कमी केलं. मी तुम्हाला सांगते काय. तर ती म्हणली की मम्मा मला ना 15ला जे आहे ना व्हॅकेशन सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे?
27.
27. मला हे वाक्य ऐकून इतकी इतकी जीवाला शांतता लागली, मी तुम्हाला काय सांगू. म्हणजे ती ना मम्मा मला किती दिवस व्हॅकेशन आहे, मग कुठल्या तारखेपासून सुरू होत आहे, मग किती दिवस राहील, मग आपल्याला गावाला किती दिवस जायचं आहे, मग त्याच्यानंतर व्हॅकेशन कुठल्या तारखेला संपतंय, म्हणजे हे कितीतरी वेळा ना तिला असं मी कॅलेंडरवर टिकमार्कसुद्धा करून दिलं आहे की हे बघ इथे स्टार्ट होईल, इतके इतके दिवस जायचं आहे, हा सॅटर्डे संडे इथे आपल्याला वापस यायचं आहे, हे सगळं करून झालं आहे आमचं. पण तरीसुद्धा ती परत परत मला असं विचारते. आणि जेव्हा ती घरी येऊन आपोआप असं बोलायला लागली ना की मम्मा आज ना म्हणजे आम्हाला माहीत झालं आहे की इतके इतके तारखेला अमुक अमुक ढमुक ढमुक, इतकं छान वाटतंय मला. मी तिला फक्त एक सांगितलं, पिया हे लक्षात ठेव, विसरू नको. आहे ना लक्षात? सांग बरं एकदा रिव्हिजन कर.
15 पासून स्कूलला सुट्टी आहे आणि 10 दिवस सुट्टी आहे. म्हणजे 15 पासून सुट्टी लागणार आहे आणि 10 दिवस सुट्टी आहे आणि 27ला सुट्टीच स्कूल चालू होणार आहे.
किती गोड. आता मम्माला विचारायचं नाही.
हा,
तुमची मुलं पण त्रास देतात का मला सांगा कमेंटमधून. म्हणजे एवढं चालतं ना तिचं. मग ह्या तारखेला काही अजून जर प्रोग्राम असला स्कूलमध्ये आणि 8 दिवस पहिले माहीत असलं, मग तर काही विचारूच नका. मग तर ते दररोज एका दिवसात 4 दिवस उगवतात असं वाटतं मला.
8 दिवस पहिले सांगतात ना.
इतक्या वेळा ती मला विचारत असते, मग किती दिवस झाले, मग किती दिवस बाकी आहे. चला आता हे तरी दिवाळीच्याच वॅकेशनचं माझं टेन्शन मिटलं.
हां, तुला माहिती आहे, आज आहे ना, म्हणजे मी क्लासमध्ये जात होते, माझ्यासोबत अजून एक पोरगा होता, म्हणजे आमच्याच क्लासमधला.
क्लासमेट. हां.
हां, तर जाता जाता बोलला, तू व्हिडिओ बनवते ना? मी बोलली हां.
ए पण ही कुठे बनवते व्हिडिओ? तू कुठे बनवतेस व्हिडिओ?
हां, म्हणजे तो बोलला तसं.
नाही नाही, पण तू कुठे बनवते ना? झूट बोलून आलीस तू.
अरे नाही, पण तू बनवते पण तरी ना,
पण हा नाही, पण मग तू त्याला असं सांगायचं होतं ना की मी नाही बनवत, माझी मम्मा बनवते, मी फक्त दिसते कधी कधी.
पण तरी बोललो मी.
म्हणजे ही स्कूलला जाऊन क्रेडिट घेते सगळं. हिला पाहिजे सगळा फेम. मला पण तुलाच द्यायचा आहे सगळा फेम, घेऊन टाक.
फेम काय असतात?
म्हणजे तुला सगळे ओळखतील माझ्या आधी. जसं का हां, आम्ही काल पण ना मॉलमध्ये गेलो ना, तुम्हाला म्हणजे झुडिओला गेलो होतो, ते पॅन्ट वगैरे दाखवलं तिथे, तेच आम्ही तेव्हा तेच घेत होतो. आणि एक बाई आली आणि तिने पियाला पाहिलं. पियाला पाहून मग ते सांगतात की मी हिला पाहिलं पहिले, मग म्हणून मग मी तुम्हाला शोधलं की तुम्ही कुठे, आणि मग आमचं बोलणं वगैरे झालं. पण असं म्हणजे 99% जर कोणी मला असं बाहेर कोणी पब्लिकमध्ये जर कोणी मिळत आहे ना, तर डायरेक्ट मला कोणी ओळखत नाही, पहिले पियाला ओळखतात. कशी करते ती.
Because life of PI mommy.
ठीक आहे, म्हणूनच मला असं वाटतं, मला पण हेच वाटतं ना की तुला ओळखलं पाहिजे पहिले. चला, मी आज भरपूर कामं कमी केले, पण बराचसा पसारा काढून ठेवला आहे. तुझे काही जुने कपडे वगैरे काढून ठेवले जे तू घालत नाही, आणि असं छोटं मोठं काम करून झालं आहे माझं. आणि मग त्यानंतर मी एडिटिंगचं काम आवरून घेतलं. पण ते 3 वाजता पिया येते, मग त्याच्यानंतर तिचं जेवण वगैरे झालं आणि मग ती ट्युशनला गेली किंवा बाकीची कामं अजून मला करायची आहेत जी मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. चलो, हां, तो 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 आम्हाला नको सांगू, तो तू कर.
आणि भरपूर होमवर्क दिला आहे.
चला. सकाळी मी जे कपाट रचायला घेतलं होतं ना, म्हणजे मी रचणार अजिबात नव्हती. मला असं ऑर्गनाईज करून ठेवायचं नव्हतं त्याला, पण त्याच्यामधले जे काही वस्तू आहेत त्या मला ज्या गरज नाही त्या काढून ठेवायच्या होत्या. त्या सगळे कपडे वगैरे मी काढून घेतले. त्यानंतर माझा पण असा DIYचा बराचसा सामान होता जो मी कधीतरी DIY करेल म्हणून मी ठेवलेला होता. मी ते सुद्धा कार्डबोर्ड वगैरे असे मी कापून ठेवले ते पण मी काढून टाकले. त्यानंतर तुम्ही बघितलं की चपात्या वगैरे बनवत होती, जेवण वगैरे केलं मस्त. पिया आली घरी, पियाला स्कूलमध्ये सोडून आली. आता म्हटलं हा जो माझा नेहमी व्हिडिओमध्ये दिसणारा जो भाग आहे ना त्याला व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेऊया. बरण्या वगैरे वॉश करून 4-5 दिवस झाले. तुमच्यासोबत दररोज जे आहे थोडं थोडं मी अपडेट शेअर करत असते. छोट्या बरण्यांमध्ये सामान भरायचा बाकी होता आणि बाकी सामान मी आता त्यांच्यामध्ये शिफ्ट करून घेते, कारण मी माझ्याकडे छोट्या साईजच्या प्लास्टिकच्या जार होते, तर मी त्यांच्यामधून काढून यांच्यामध्ये रिप्लेस करून घेतलं. तर ते पण एक लाईफमध्ये अपडेट झालं आहे. आता त्या मी प्लास्टिकच्या बरण्या अजिबात ठेवणार नाही आहे, मी त्यांना काढून टाकणार आहे. नाहीतर आपलं बायकांचं असतं की नाही राहू दे, कधीतरी काहीतरी असं छोटं मोठं सामान आलं की भरायला कामात येतं. पण खरंच अशा गोष्टी नाही लागत आपल्याला, पण तरी आपण भरून ठेवतो. मी आता त्याच्यामधून कुठेतरी जे आहे ते पुढे जाण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून नेक्स्ट टाईम जेव्हा मला क्लिनिंग करायची वेळ येईल ना,
तेव्हा मला तो सगळा सामान क्लीन करायची गरज पडणार नाही. जेवढं मला गरजेचं आहे, जेवढं मी वापरते त्याच्यावरच फोकस देऊन मी त्याला छान क्लीन आणि ऑर्गनाईज करून ठेवू शकते. बाकी बरण्या मी वर ठेवल्या होत्या, पण काही बरण्या म्हणजे पूर्ण बरण्या तिथे मावत नव्हत्या, म्हणून मी इथे ड्रावरमध्ये ज्या पद्धतीने आधी ठेवत होती त्याच पद्धतीने ठेवते. फक्त सगळ्या प्लास्टिकच्या बरण्या रिमूव्ह करून ज्या आहेत ना सगळ्या काचेच्या ठेवलेल्या आहेत. आणि माझं विशेष प्रेम आहे ज्या बरण्यांना मी झाकणांना कलर दिलेला आहे ना त्या मी अजून ठेवल्या आहे. जेव्हा पुढे माझ्याकडे अजून छान छान बरण्या येतील तेव्हा मी त्यांना रिप्लेस करून जे आहे ते ठेवेल. पण अजून म्हटलं खाली आहेत 2-4, पण तरी मी ठेवल्या आहे जपून त्यांना, कारण त्यांना माझ्या हाताने कलर केला होता त्यांच्या झाकणांना वगैरे. आणि अशा पद्धतीने जे आहे ना सगळ्या बरण्या रचून मस्त माझा किचनचा लुक छान दिसतोय असं मला तरी वाटतंय. तसं मला इथे बरण्या ठेवायच्या नाही आहे, काहीतरी शोपीस वगैरे ठेवायचं आहे, पण बघूयात, ती फ्युचरची प्लॅनिंग आहे. प्रत्येक वर्षी सेम पद्धतीने क्लिनिंग करणं काही गरजेचं नाही ना, म्हणून मी काहीतरी वेगळं ट्राय केलं आहे. आणि I hope तुम्ही माझ्यासोबत रिलेट करून तुम्हालाही माझी ही संकल्पना आवडेल आणि तुम्हीही क्लिनिंगवर फोकस न करता यावर्षी डिक्लटरिंगवर जास्त फोकस कराल. तसा उशीर होतोय व्हिडिओ यायला, दिवाळी खूप जवळ आली, पण तरी आपण बरेच लोक आपल्यापैकी असे असतात की दिवाळीच्या 2 दिवस आधी प्रिपरेशन लागतात आणि दिवाळीपर्यंत 2 दिवसात घर चकाचक करून टाकतात. मला झाडू मारायचाच होता आता, म्हटलं झाडू मारण्याआधी मस्त जाळं काढून घेते दोघं तिघं रूममधलं, म्हणजे दिवाळीच्या आधी फक्त आदल्या दिवशी मला फक्त जे शेल्फ वगैरे आहेत ना त्यांना फक्त क्लीन करायचं काम राहील, ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच तसं. आणि बघा सगळं सामान जो होता ना कपाटामधला तो काढता काढता ह्या 2-3 साड्या पण काढून ठेवल्या आहे. म्हटलं या मम्मीला देऊन टाकते, कारण बघा ती जी हळदीची साडी आहे ती पण मी काही घालत नाही, म्हणजे मम्मीला जर गोदडी वगैरे शिवायची असेल तर शिवू शकते किंवा गोदडीच्या आतमध्ये पण टाकू शकते, मी तर काही ते शिवणार नाही आहे. परत ती एक खालची साडी जी होती तिच्यावरचं पण ब्लाऊज मी शिवलेलं नाही, पण 4-5 वेळा माझी घालून झाली आहे. आणि आपलं असं होतं आणि माझं तरी असं होऊन जातं की व्हिडिओमध्ये मी एकच साडी खूप वेळा आपण नाही दाखवू शकत, म्हणून म्हटलं त्याच्यावरचं ब्लाऊज पण ती शिवून जे आहे कुठेतरी येण्या जाण्यासाठी घालू शकते. आणि एक ती व्हाईट कलरची आहे ती पण मी वापरली बऱ्यापैकी, पण तिच्यावरचंही ब्लाऊज शिवलं नव्हतं, कारण माझ्याकडे असं ब्लाऊज होतं जे अशा पद्धतीच्या 2 साड्यांवर मॅच होत होतं, मग मी ते काही शिवलं नव्हतं. म्हटलं या दोघं तिघं साड्या ज्या आहेत त्या तिला देऊन टाकते, जेणेकरून तिला येण्या जाण्यासाठी किंवा पाहिजे तसं ती वापरू शकते आणि तेवढी जागा तरी ॲटलिस्ट माझ्या घरामध्ये जी आहे ती होऊन जाईल, म्हणजे येणाऱ्या 2-3 नवीन साड्यांसाठी जागा होईल. आता तुमच्यापैकी 2-4 जणींचं नक्कीच मत असेल की साडी नवी असो की जुनी असो तू तुझ्या आईलाच देते. बघा नवी साडी असली ना की घेतल्यानंतर पण म्हणजे सासूबाईंना द्यायचं म्हटलं तर असं होतं की त्यांना ती आवडेल की नाही आवडेल. आईला द्यायचं असलं ना मग ती वापरलेली असो किंवा मग नवी असो, आपल्याला ते माहीत असतं की ती ते हक्काने घेऊन येईल आणि आवडीने घालेलसुद्धा. म्हणून मी ह्या सगळ्या वापरलेल्या साड्या तिला देते. आणि नवीन पण असली ना मी ट्राय करते की मम्मीला माझ्या आवडीची देऊयात, कारण ती घालून घेते आणि सासूबाईंची वेळ आली तर मग मी पैसे देणं जास्त प्रेफर करते.
चला असो, कालच्या दिवशी जसं मी तुम्हाला सांगितलं की कुंडी आणली होती ना, त्याच्यासोबत हे पण एक लकी बांबूचं प्लांट आणलं होतं. मला खूप दिवसापासून हौस होती. आता याच्यासोबत एक छान सिरॅमिकची पॉट जे आहे ते लवकरात लवकर मागवेल मी. आणि इथे जे TV युनिटवर आहे ना, मला असं वाटतं की तिथे खूप छान दिसेल ते. लाईट पण छान असतो तिथे, म्हणजे प्रकाश येतो खिडकीमधला किंवा बाल्कनीच्या डोअरमधला, तर ते छान ग्रो करेल. पाण्यात ग्रो करतं हे प्लांट, आपण त्याला मातीत पण ग्रो करून घेऊ शकतो, पण पाण्यात पण छान ग्रो करतं. घरातल्या थोड्याफार सामानासोबत कार्डबोर्ड असतील, काहीतरी भंगार असेल किंवा कपडे असेल, त्यासोबत ह्या 1-2 बॅग्स पण काढून ठेवलेल्या होत्या. माहीत नाही ती बॅग पूर्ण खराब झालेल्या होत्या. आम्ही कुठे गावाला गेलो असतो तरीही वापरलं नसतं, पण तरीही आम्ही जपून ठेवलेलं होतं. म्हटलं नाही या वर्षी याला पण काढूयात, बघूयात घर खाली करून किती छान दिसतं म्हणून. तर अशा 2-3 बॅग्स होत्या, त्या आम्ही काढून ठेवल्या. आणि चला आता सायंकाळी मस्त दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आज रात्री जेवणात काय बनवायचं हे आम्ही फिक्स करून ठेवलेलं आहे. त्यामुळे अगदी फ्रेश मूड आहे माझा दिवाबत्ती करताना, नाहीतर किती मोठं टेन्शन असतं ते की आज जेवणात बनवायचं काय. तर चला मग आता ह्या मस्त अशा दिवाबत्तीसोबत, आणि हो बाल्कनीत काही 2-4 फुलं होती, सकाळी काही तोडायचा जीव झाला नव्हता माझा, पण आता मी ते दोघं तिघं तोडून आणली आणि म्हटलं मस्त देवघरात ठेवूया, म्हणजे छान मन जे आहे ते प्रसन्न होऊन जाईल माझं. तर चला मग या मस्त अशा देवपूजेसोबत जो आहे तो मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमधून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर
भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.